नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
महायुतीचे अधिकृत उमेदवार माणसातला देव माणूस खोसकर हिरामन भिका यांच्या दौऱ्या भेटी दरम्यान उत्कृष्ट प्रतिसाद. दिनांक तेरा अकरा दोन हजार चोवीस रोजी दौऱ्यानिमित्ताने मुकणे, कळसुते, मोगरा, सोमज, मालोजे, मुंडेगाव, देवळे, घोटीवाडी या ठिकाणी नागरिकांच्या भेटीदरम्यान त्यांचे प्रत्येक गावातील मतदारसंघातून जंगी स्वागत करण्यात आले व कीर्तन भजन करून गावागावात फेरी काढण्यात आल्या. या फेरीदरम्यान त्यांचे प्रत्येक गावात जंगी स्वागत तर झालेच, परंतु प्रत्येक गल्लीबोळामध्ये सुद्धाही त्यांचे स्वागत करण्यात आले. महायुतीचे उमेदवार खोसकर हिरामन भिका यांच्या प्रचार दौऱ्याला अतिउत्तम प्रतिसाद मिळत आहे. जनतेच्या प्रतिक्रियेनुसार खोतकर हे सर्व समाजातील गोरगरीब जनतेला वेळोवेळी न्याय देण्याचं काम व वेळोवेळी मतदारसंघातून केव्हाही जरी फोन आला तरी सुद्धा ते स्वतः त्या गावामध्ये जाऊन त्यांना सहकार्य करणारे असे एकमेव महायुतीचे उमेदवार खोसकर हिरामन भिका यांचा विजय निश्चित होईल व पुढील काळात संपूर्ण इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभामधील सर्व कामे मोठ्या गतीने होतील असं मत प्रतिक्रियातून ऐकण्यास मिळत आहे. श्री खोसकर हिरामन भिका यांच्या प्रचारार्थ महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार यांची जाहीर सभा शुक्रवार दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी ठिकाण घोटी नाशिक या ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे. तरी सर्व कार्यकर्त्यांनी, महिला भगिनींनी, तरुणांनी, तरुणींनी या जाहीर सभेला उपस्थित राहून खोसकर साहेबांच्या विनंतीला मान देऊन सर्वांनी लाखोंच्या संख्येने उपस्थित राहावे. कार्यकारी संपादक आर टी आहेर, नाशिक, महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.